सद्गुरू तर निर्गुण असतात, मग त्यांना ओम नमो का म्हणायचे? एकनाथ महाराजांनी गुरु शिष्य परंपरेचं सर्वात मोठं रहस्य उलगडलं आहे. ॐ नमो सद्गुरुनिर्गुणा, पार नाही तव गुणा, बसोनी माझी या रसना, हरी गुणा वर्णवी. नाथ महाराज सद्गुरू जनार्दन स्वामींना निर्गुण म्हणतात, पण ओम उच्चारताच त्यांचे सगुण रूप प्रकट होते. सद्गुरू गुणातील गुणातीत असले तरी त्यांचे गुण अपरिमित आहेत. हाच विरोधाभास अलंकार. हरिगुण विशाळ पावन हरिगुण विशाळ पावन आहेत. आणि नाथ म्हणतात, नाथ महाराज म्हणतात, माझे मन आणि बुद्धी मूढमती दीन आहे. मी त्यांच्या गुणांचे वर्णन स्वतःहून करू शकत नाही. मी फक्त करुणा भाकितो. जोपर्यंत गुरुची म्हणजे तुमची पूर्ण कृपा होत नाही तोपर्यंत तुमचा प्रसाद जाहलिया पूर्ण, मी हरिगुण वर्णीन. म्हणजे माझे कर्तृत्व नाही, केवळ गुरूंचा प्रसाद आहे, म्हणून मी आदराने त्यांच्या चरणी वंदन करतो. सद्गुरूच्या कृपेशिवाय जीवनातील सत्य कळत नाही. हा व्हिडिओ सेव्ह करा आणि इतरांना शेअर करा. सद्गुरू एकनाथ महाराज की जय.